कुठल्याही प्रांतामध्ये जावा, कुठल्याही देशमध्ये जावा, हे प्रोग्राम्स हे अजून तीनशे वर्ष नाही, चारशे वर्ष नाही, हजार वर्ष झालं तर हे प्रोग्राम्स पाहिजेच आहेत. त्या दृष्टीमध्ये मी इथं बोला नाही. त्या नाव ठेवा, ते नाव ठेवा, ते प्रपोजल आहे, it's well taken, it's not that.
त्याच्यानंतर Bhalki municipality association.
Shri Lad साहेब आपल्या भालकीत आले त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद. मी डॉक्टर वैशाली जाधव, Bhalki डॉक्टर्स असोसिएशनकडून तुमचं धन्यवाद करते.
असोसिएशनच्या नंतर शेतकरी संघटना.
Uttar Karnataka news, ಇದು ಕನ್ನಡದ ಉಸಿರು.